इसको यहाँ जोड़ो.
हाय, आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी मी आग लावली आहे. आता आता याला जेव्हा आहार पडन त्यावेळेस आपण वांगे त्याच्यावर भाजणार आहे, कारण जाळावर ज्यावेळेस आपण वांगे भाजतो ते असे करपल्यासारखे वाटतात. त्यामुळे आपण आता ज्यावेळेस आहार पडन त्यावेळेस वांगे भाजू. आता जाळ तर लावलाय, तर आता पूर्ण अंधार पडलाय, तर रात्रीचंच मी वांगे भाजतीये. आता रात्रीचं म्हटलं काय करावं, तर भरीतच बनवावं म्हटलं वांग्याचं. आता ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं म्हणून. पण अंधार खूप आहे, त्यामुळे तुम्हाला काय व्यवस्थित दिसत नसेल, पण ठीक आहे. आता आहार पडलाय, मी यामध्ये वांगे टाकतीये. यावरती वांगे चांगले भाजून घ्यायचे.
वांगे टाकताना चटकाही बसत होता आणि धूरही खूप होता. त्या स्वीटूचंही अधूनमधून खूप धूर लागत होता आणि त्यामुळे स्वीटूही लांब बसली होती. टाकीला पाणी आलं होतं, जिथे शेकोटी पेटवली तेथेच पाणी वाहायला लागलं होतं. शेकोटी विजती का काय असं वाटत होतं, पण नाही विजली. त्यांनी कडेला माती आणून टाकली त्याला. त्यानंतर इकडं स्वीटूचा अभ्यासही चालला होता, पप्पांचं आणि तिचा पप्पांचं सांगायचं काम चाललं होतं टॉर्चवरून. त्यानंतर त्यांनी तिथे माती आणून टाकली बघा, पाणी इकडं येऊ नये म्हणून. त्यानंतर त्यांनीही मला थोडीशी मदत केली आणि जे पाणी येत होतं त्या स्वीटीचं खेळायचं काम चाललं होतं. आता थोडीशी गरमी अजूनही आहे इकडे, त्यामुळे काय नाही, पाण्यात खेळत होती ती. त्यानंतर मग माझे वांगे वगैरे भाजून झाली आणि मग मी ती सगळी वांगे एक एक करून काढून घेतली, कारण शेकोटीही विजवायची होती, खाली जायचं होतं, मग शेकोटी विजूनच जाणार होतो. त्यामुळे वांगे वगैरे भाजल्यावर काढून घेतले आणि वांगे घेऊन आम्ही खाली आलो. तर गावाकडच्या चुलीवरची जी हे खाणं असतं ना, हे शहरात नाही भेटत खरंच, पण आम्ही काहीतरी जुगाड लावून चाललं होतं. गावाकडची चव आहे ती जिभेवर जिवंत ठेवायचं काम चाललेलं होतं आमचं. मग असं मस्त असं वांग्याचं भरीत बनवलं होतं. तुम्हालाही असं चुलीवरचं वांग्याचं भरीत आवडतं का नक्की कमेंट करून सांगा मला हे. आणि हे कोण कोण हे असे क्षण मिस करतं तेही सांगा. त्यानंतर खाली आल्यावरती ज्या वांग्यांना जी राख लागली होती ती सर्व फडक्यांनी पुसून घेतली आणि मग वांगे सोलायला घेतले. तर वांगे पूर्ण नाही सोलायचे, आज थोडंसं काळं राहिलं तरी ते छान लागतं वांग्यामध्ये खायला. असे मी वांगे पूर्ण सोलून घेतले. त्यानंतर त्यामध्ये काही आहे की काय पाहिले, देठ तसेच ठेवले मी आणि मग त्यामध्ये काही आहे का आळी वगैरे ते पाहून घेतली व्यवस्थित. आणि हे गावरान वांगं आहे म्हणून यामध्ये एवढं सारं बी आहे. ते बंगाळी वांगे इकडं भेटतात, पण कधीतरी मला गावरान वांगे इथं भेटले होते म्हणून मी आणले होते. मग सगळे मी सोलून घेतले असे व्यवस्थित, त्यात पाहून घेतलं काय आहे की नाही. त्यानंतर त्यासाठी मी लाल मिरची आणि खूप सारा लसूण घातला आणि त्याचं वाटण तयार करून घेतलं. हे असं वाटण आम्ही ज्यावेळेस रानामध्ये जायचो गावाकडे असताना त्यावेळेस असं दुपारच्या पारी हे भरीत खूप छान लागायचं असं खायला, त्यातमध्ये तेल टाकून वाव एकदम एकच नंबर लागायचं.
हे दिसतं का चांगलं?
तर म्हटलं आज तीच चव आपल्या जिभेवर परत आणूया. वांगेही गावरान भेटले होते.
मस्त असे वांग्यांचे देठही काढून घेतले. त्यानंतर जी वाटलेली मिरची होती त्यामध्ये मिक्स केली व्यवस्थित आणि वांग्याच्या देठानेच त्याला असं चिवून घेतलं. स्वीटू मध्ये मध्ये कॅमेऱ्याला हलवत होती, हात लावत होती. तर असं व्यवस्थित चिवून झाल्यानंतर मग मी त्यामध्ये मीठ घालून घेतलं. आता तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं, तुम्ही कमी मीठ खाता, जास्त मीठ खाता, तुमच्या चवीनुसार त्यामध्ये मीठ घालून घ्या. त्यानंतर मीठही व्यवस्थित मी त्याला मिक्स केलं. मी वांग्याने कालवते, तुम्ही हातानेही कालवू शकता. त्यानंतर मग तेल टाकायचं आणि मस्त असं त्याला कालून घ्यायचं. हा असं भन्नाट वांगं बनतं, एकदा बनवून नक्की बघा. तुम्हाला आवडतं की नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.